तिन्ही लोक आनंदाने भरून गाऊ दे रे, तुझे गीत गाण्यासाठी सूर लाभू दे रे. आपल्या ईश्वराकडे आपल्या सुरांचं वरदान मागणारा हा गायक, ज्याच्या लग्नाचे मंगलाष्टक खुद्द स्वर्गीय मोहम्मद रफींनी गावीत इतकं थोर भाग्य लाभलेला. आपल्या चित्रपट संगीत सृष्टीसाठी वरदान म्हणजे बाबूजी. तुमचे माझे लाडके बाबूजी म्हणजे सुधीर फडके. त्यांचा आज स्मृतिदिन. आपल्या भारतीय चित्रपट संगीत सृष्टीत बाबूजी नसते तर असतं तरी काय असा प्रश्न पडावा इतकं महान काम त्यांनी आपल्या या संगीत सृष्टीत करून ठेवलं आहे. बालपणी त्यांच्या आई-वडिलांनी त्यांचं नाव राम ठेवलं होतं. या नावाला साजेसं सार्थक करणारी कलाकृती गीत रामायण ही त्यांनी निर्माण केली. या कलाकृतीला अजरामर केलं गदिमांसोबत. या कलाकृतीमुळे आज दोघेही अमर आहेत. बाबूजींनी आयुष्यभर आपल्या संगीत सृष्टीची सेवा केली. बाबूजींचा स्वर म्हणजे महान असं एक संगीत पुष्पच. आमच्या दिवसाची सुरुवात फिरत्या चाकावरती देशी मातीला आकार या गीताने व्हायची. दुपार दाम करी काम वेडा दाम करी काम या गीताने व्हायची आणि संध्याकाळ सखी मंद झाल्या तारका या सुरांनी व्हायची. दिवसाचा शेवट रात्र दैवजात दुःखे भरता दोष ना कुणाचा पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा या गीताने दिवसाचा शेवट व्हायचा. असं आमचं संपूर्ण जीवन भरून पुरून व्यापून उरलेले बाबूजी.